नमस्कार Maharashtra, सुप्रभात. मी Akanksha jawadekar, तुम्ही पाहताय Abp majha. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. बुलेटिनची सुरुवात करूयात पावसासंदर्भातल्या बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊन. मराठवाड्यातला पाऊस जरी ओसरला तरी पूरस्थिती कायम आहे. प्रत्येक जिल्ह्यातील मोठ्या नद्या ह्या अजूनही दुथडी भरून वाहत आहेत. मराठवाड्याची जलवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीला पूर आलाय. दोन हजार सहा नंतर प्रथमच जवळपास तीन लाख क्युसेकनं जायकवाडी धरणामधून विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे Paithan शहरामध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. Chhatrapati sambhajinagar जिल्ह्यामधून जवळपास दहा हजार लोकांना रेस्क्यू करण्यात आलाय. Paithan तालुक्यातील अनेक लोकांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील हजारो एकर शेती ही देखील पाण्याखाली गेली आहे. तर जायकवाडी धरणामधून जवळपास तीन लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग हा केला जातोय आणि त्यामुळेच नदीकाठावरील सगळ्या गावांना याचा मोठ्या प्रमाणावरती फटका बसलाय. अनेकांच्या घरांमध्ये पाणी गेलंय, त्याचबरोबर शेती देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलेली दिसतीये. हे सगळं चित्र आपण गोदाकाठावरील पाहतोय. नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे अनेक गावांना याचा फटका बसलाय, अतोनात असं नुकसान झालंय. तर Paithan मधून पूरपरिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगरातील Paithan शहराचा संभाजी चौक आणि या चौकामध्ये माझ्या गुडघ्या एवढं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि आता ही दृश्य तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या समोरची. पुढे आपण पाहिलं तर या तुम्ही दृश्य जिथली पाहत आहात ते ठिकाणी पुढे गोदावरी नदी वाहते आहे. मात्र सध्या जायकवाडी धरणातून दोन लाख ब्याण्णव हजार क्युसेकचा विसर्ग होतोय आणि त्यामुळे Paithan शहरात पाणी घुसायला सुरुवात झाली आहे. आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. तुमचं कुठलं दुकान होतं आणि काय स्थिती?
हो सर, माझं दुकान आता दिखा दिस दिसतही नाही. तुम्ही तिकडे एक वेळेस कॅमेरा बघा आणि तिकडे लावा. माझं अख्खं दुकान पाण्यात गेलेलं आहे.
हम्म
अख्खं माझं म्हणजे घरही गेलेलं आहे, दारही गेलेलं आहे, सगळं गेलेलं आहे माझं. मी रात्रीपासून म्हणजे सकाळी पाच वाज संध्याकाळी पाच वाजल्यापासून मी बाहेर आहे.
हम्म
माझं कुणीच नाही इथं. माझं अख्खं दुकान पाण्यात गेलेलं आहे.
कशाचं दुकान होतं आपलं?
माझं टेलरिंगचं दुकान आहे सर, इथं टेलरचं दुकान आहे माझं, अख्खं पाण्यात गेलेलं आहे.
हम्म
आता बोर्डही सुद्धा तुम्हाला दाखवायला म्हणजे बघा तुम्ही तिकडे कॅमेरा लावा, बोर्डही सुद्धा दिसत नाही त्या दुकानाचं.
सामान सुमान पडलं, नुसतं अंगाच्या कपड्याने निघलो बाहेर.
हम्म
तर काय लेकरं बाळा नुसतं धरून चालवलं आम्ही बाहेर. सारं राडा तसंच पडला.
हम्म किती नुकसान झालंय?
नुकसान सारं राडा तसंच नुकसान व्हायला. टपरीचं सामान सुमान सारं तसंच पडलं आणि दिवाना बिवाना कपट भांडे कुंडे सारे तसेच राहिले घरात.
सध्याचे दृश्य हे Paithan शहरातले आहेत आणि अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, Abp majha, Paithan, Chhatrapati sambhajinagar.
तर आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे सध्या आपल्या सोबत आहेत. Paithan मधल्या पूरपरिस्थितीचे ते अपडेट्स आपल्याला देतात. कृष्णा, नेमकी परिस्थिती काय आहे आणि काय उपाययोजना करण्यात येत आहेत?
अ, मी अशा ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणांची परिस्थिती अ, माझाच्या प्रेक्षकांसाठी Paithan ची लक्षात येईल.
हम्म.
हे आपल्याला समोर पाहायला मिळत असेल, ही गोदावरी नदी आहे जी दुथडी भरून या ठिकाणी वाहते आहे आणि त्याचा जो विसर्ग आहे तो अ, जवळपास तीन लाख क्युसेक्स एवढा आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिली तर हा कहारवाडा नावाचा भाग आहे जो पूर्णपणे या ठिकाणी पाण्यात गेला आहे. घराची घरं अ, पाण्यामध्ये आपल्याला गेलेली आहेत. काही घरं तर पूर्ण पाण्यामध्ये या ठिकाणी अ, गेल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वसामान्य गोरगरीब लोकांची ही अ, वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये पाणी या ठिकाणी शिरलंय. प्रशासनाच्या वतीनं इथल्या लोकांना काही ठिकाणी स्थलांतरित केलंय, मात्र अ, Paithan मध्ये कशा पद्धतीनं पाणी या ठिकाणी अ, घुसलेलं आहे हे या दृश्यातून आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म.
आणि घराची घरं ही Paithan मधली या ठिकाणी अ, पाण्यामध्ये आहेत. आणि आता काही ज्या भागामध्ये हा पाण्याचा प्रवाह कमी झाला आहे किंवा पाणी ओसरलंय तिथं या महिला घरातलं पाणी अ, बाहेर काढताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे पाण्यासोबत महिला देखील या ठिकाणी आलेला आहे आणि तो महिला काढण्याचं काम देखील महिलांच्या वतीनं करण्यात येत आहे. इथल्या अ, ज्यांची घरं उंचवट्यावरती आहेत ते या ठिकाणी राहिले, मात्र ते रात्रभर झोपले, झोपू शकले नाहीत अशा प्रकारची स्थिती आहे, कारण पाणी किती वाढायचं हा प्रश्न या, होताच. ताई, रात्र कशी काढली तुम्ही आणि काय स्थिती होती?
रात्रभर झोपी नाही आम्हाला, रातभर धाकधूक होऊ लागलं, पाणी वाढतं काय वाढतं काय. आमचे पूर्ण घरं पाण्यात गेले, आम्ही दुसऱ्याच्या घरावर राहतोय. आमचे समोरचे घर आहे,
हम्म, हम्म.
पाण्यात गेले आमचे घर पुरं.
आम्ही पाहुण्यांच्या घरी येऊन राहतोय. आम्ही रात्रभर झोपी नाही आमच्या लेकरांना
हम्म.
रात्रभर झोप नाही,
पण.
हा, काय काय सांगाल?
रात्रभर झोप नाही साहेब आम्हाला.
हा.
पाणी वाढलं तर फार आम्ही वर मजल्यावर थांबलो रात्रभर.
हा.
झोप नाही, काही नाही, लेकरं बाळ वर आहे.
मग आता हे सामान कुठे आहे सगळं सामान तुमच्या घरातलं?
आमचं घरातलं सामान आमच्या घरामध्येच आहे, सगळा नाश झाला आमचा पूर्ण सामानाचा, त्याचा काहीच नाही राहिला आमच्यापाशी.
हम्म, हम्म. काय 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 वा- वा- नुकसान झालंय?
आमचं सगळं अन्नधान्य सगळं आमचं सामान सगळं भिजलं. आम्ही रात्रीपासून पाण्यामध्ये, पूर्ण घर आहे आमचं पाण्यामध्ये, आमचं घर इथे.
मग झोपलात का नाही?
नाही, आम्ही रात्रभर जागे होतो.
हम्म. आणि लेकरं बाळ?
मुलं पण मुलं मुलं पण आमचे जागे होते रात्रभर.
हम्म, हम्म.
काही खाल्लं नाही, काही नाही. आम्ही रात्रभर पूर्ण पाण्यातच थांबलो आम्ही. हे आमचं घर पूर्ण पाण्यात बुडून गेलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. छोटी दीदी आहे म- माझ्यासोबत, तिलाही विचारू.
हो
भीती वाटली ह्या सगळ्या पाण्याची?
भीती वाटली, रात्रभर झोपलो नाही आणि धाकधुकी होत होती.
हम्म. हम्म.
अन्न पाणी सगळं भिजलं, धान्य ते.
हम्म.
रा पाण्याची, पाणी वाढतं काय.
कशाची भीती वाटत होती? हम्म, हम्म. हम्म. निश्चित आपण पाहतोय की मुलांमध्ये भीती या ठिकाणी होती आणि आत्ताचं दृश्य अ, हे Paithan च्या कहारवाडा भागातलं आहे. हा सगळा परिसर पूर्णपणे अ, पाण्याखाली अ, गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. श्रुती.
हो, अगदी धन्यवाद कृष्णा या संपूर्ण माहितीसाठी.
तर Chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून आज ग्रामीण भागातील शाळांना सुट्टीचा देण्याबाबत परिपत्रक जारी करण्यात आलंय. तर मनपा हद्द वगळून ही सुट्टी देण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यात पूरस्थिती जैसे थे आहे. शनी मंदिर परिसरातील अनेक घरं ही अजूनही पाण्याखाली आहेत. अशातच जायकवाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग करण्यात येण्याची शक्यता आहे. दरम्यान पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. त्यामुळे नदीकाठच्या भागांना सतर्क रहा असं आवाहन पालिकेनं केलंय. जायकवाडीतील विसर्गामुळे जालना जिल्ह्यातील सुमारे दहा हजार लोकांना विविध गावांमधून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. यातील सहा हजार आठशे सत्तर नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरांमध्ये ठेवण्यात आलंय. परतूर, अंबड, घनसावंगी इथल्या नागरिक यांना स्थलांतरित करण्यात आलंय. त्यांना भोजन आणि सर्व सुविधा या पुरवण्यात आल्यात. तेवीस ठिकाणी अशा निवास व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. तर अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनाला देखील सुरक्षित स्थळी हलवून त्यांना चाराही देण्यात आलाय. सततच्या पावसाचा पपईच्या पिकांना मोठा फटका बसलाय. साडेचार एकरामध्ये कोल्हे कुटुंबियांकडून पपईची लागवड ही करण्यात आलेली होती, तर चांगलं फळ आलं, मात्र पावसामुळे मोठं नुकसान झालं. पपई पिवळी पडत असून त्यावर डाग पडलेले आहेत. कोल्हे कुटुंबियांचं जवळपास तीस ते पस्तीस लाखांचं नुकसान झालेलं आहे. उजनी धरणामधून भीमा नदी पात्रामध्ये सुरू असलेला विसर्ग हा पुन्हा एकदा वाढवण्यात आलेला आहे. आज सकाळी सहा वाजल्यापासूनच भीमा नदी पात्रामध्ये उजनी धरणामधून शहाऐंशी हजार सहाशे क्युसेकनं विसर्ग केला जातोय. उजनी धरणाच्या सोळा दरवाजांमधून हा विसर्ग केला जातोय. काल कमी करण्यात आलेल्या विसर्गामध्ये रात्रीपासून पुन्हा एकदा वाढ करण्यात आली आहे. जायकवाडी धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात नदीकाठच्या गावांना दवंडीद्वारे सतर्क राहण्याचा इशारा दिला जातोय. शेवगाव तालुक्यातील मुंगी गावामध्ये दवंडीद्वारे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. जायकवाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे Paithan शहरात पाणी घुसायला सुरुवात झाली आहे आणि अशातच नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला जातोय.
केसेस गोदावरी नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेले आहे, तरी नदी काठच्या लोकांनी सतर्क राहावे.
अहिल्यानगरच्या कोपरगाव तालुक्यातील वारी गावामध्ये रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे टेके कुटुंब गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्यात अडकलेलं होतं. माजी पंचायत समिती सदस्य मधुकर टेके यांच्यासह परिवारातील सहा जण हे घरातच अडकून पडलेले होते. दुपारपासून प्रशासनाकडून त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते, मात्र पुराच्या तीव्र प्रवाहामुळे स्थानिक यंत्रणेला अपयश आलं. याबाबत तातडीनं Nashik इथल्या एनडीआरएफ पथकाला पाचारण करण्यात आलं आणि पथकानं घटनास्थळी दाखल होताच रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. तब्बल बारा तासांच्या अविरत प्रयत्नांनंतर अखेर रविवारी रात्री अकराच्या सुमारास टेके कुटुंबाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. त्यानंतर त्यांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं.
Jalgaon जिल्ह्यामध्ये गेल्या बारा तासामध्ये कोणत्याही भागात मोठा पाऊस झाल्याची नोंद झालेली नसल्यानं अनेक गावांमध्ये शिरलेलं पाणी हे ओसरलेलं असल्याचं चित्र असलेलं असलं तरी देखील Nashik जिल्ह्यातील पावसाचा परिणाम म्हणून गिरणा धरणामधून पंचेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गिरणा नदी अद्यापही दुथडी भरून वाहते. दरम्यान गिरणा नदीच्या तीरावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर नेवे यांनी.
Nashik जिल्ह्याकडनं येणाऱ्या गिरणा नदीच्या धरणातनं मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. जवळजवळ पंचेचाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय. मन्याड धरणातनं सुद्धा मोठ्या प्रमाणात विसर्ग होतोय. त्यामुळे गिरणा नदीला मोठा पूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Jalgaon जिल्ह्यात आज तरी पाऊस झाल्याचं अद्याप तरी समोर आलेलं नसलं तरी सुद्धा या नद्या आणि नाले दुथडी भरून वाहताना पाहायला मिळत आहे. आज जर पाऊस झाला असता तर मोठा अनर्थ घडू शकला असता अशी परिस्थिती आहे. कारण या नद्यांमधनं जो काही पाणी ज्या दुथडी नद्यांमधनं ज्या पद्धतीने पाणी गावांमध्ये शिरलेलं होतं त्या पद्धतीचा जर विचार केला तर मोठं नुकसान होण्याची भीती होती. अगोदरच शेतीचं जवळजवळ एक लाख हेक्टरवरून अधिक क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. दोन हजाराहून अधिक गुरं मृत्युमुखी पावलेली आहेत, तर पाच जणांचा मृत्यू अगोदरच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर खरं तर अजून हानी होण्याची शक्यता होती. त्यामुळे पाऊस थांबल्यामुळे आज सरकारी यंत्रणेला जसा दिलासा आहे तसा शेतकरी वर्गाला सुद्धा दिलासा आहे. अजूनही पावसाचा अंदाज आहे, मात्र हा पाऊस आता येणार नाही अशी अपेक्षा जनतेतनं आणि प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. कारण आता जर पाऊस झाला तर पुन्हा एकदा मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. चंद्रशेखर नेवे, Abp majha, Jalgaon.
Marathwada प्रमाणे उत्तर Maharashtra ला देखील पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे Nashik मध्ये गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. गंगापूर धरणामधून अकरा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर गोदावरी नदीनं रौद्ररूप धारण केलंय. गोदावरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. दुतोंड्या मारुती हा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. रामकुंड परिसरातील आजूबाजूच्या दुकानांमध्ये पुराचं पाणी शिरलंय, तर Nashik जिल्ह्याला पावसाचा अतिमुसळधार इशाराही देण्यात आलाय. Nashik जिल्ह्यात गोदावरी नदीला महापुराची स्थिती निर्माण झालेली आहे. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी शहरातील होळकर पुलावरून पूरपरिस्थितीची पाहणी केली. यावेळी महापालिकेचे अधिकारीही उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन यांनी पुराच्या ठिकाणी लोकांनी काठावर जाऊ नये, विनाकारण घराबाहेर पडू नये असं आवाहन केलेलं असून पूर नियंत्रणासाठी प्रशासन सज्ज असल्याचं नमूद केलंय. राज्यात आज अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट हा जारी करण्यात आलाय. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, Nashik आणि पुणे या परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर तिकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, Nashik, अहिल्यानगर, Chhatrapati sambhajinagar, कोल्हापूर आणि सातारा घाट परिसरामध्ये येलो अलर्ट हा जारी करण्यात आलाय.
भीमा नदीत वाहून गेलेल्या कारमध्ये गुदमरून एकाचा मृत्यू झालाय. भीमा नदीमध्ये वाहून गेलेल्या कारला बाहेर काढण्यामध्ये आता यश आलंय. नागपूरच्या दीक्षाभूमी इथून Congress ची Sanvidhan satyagraha Padayatra सुरू झाली आहे. दीक्षाभूमी ते सेवाग्राम अशी Sanvidhan satyagraha Padayatra असेल. Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal आणि Tushar gandhi हे या पदयात्रेमध्ये पूर्ण वेळ सहभागी असतील. दोन ऑक्टोबरला ही Padayatra सेवाग्राम इथल्या गांधी आश्रमामध्ये पोहोचणार आहे. आणि याच संदर्भातले अपडेट घेऊयात. आपले प्रतिनिधी तुषार कोहळे सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, Padayatra सुरू झालेली आहे, ह्या पदयात्रेचा प्रवास नेमका कसा असणार आहे?
नागपूरच्या दीक्षाभूमीतनं ही Padayatra सुरू झालेली आहे. या पदयात्रेला नाव देखील विशेष पाहायला मिळतं, Sanvidhan satyagraha Padayatra. आणि आपण बघू शकतो की सध्या ही Padayatra वर्धा रोडच्या मार्गे सेवाग्रामसाठी पुढे जाताना दिसत आहे. या पदयात्रेमध्ये Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal असेल, Tushar gandhi असेल, शरद पवार गटाचे नेते Anil deshmukh असेल, उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या Sushma andhare असेल, या पाहायला मिळतात. सोबत वेगवेगळ्या संघटनाचे पदाधिकारी देखील सहभागी झालेले आहे. आणि एकंदरीत जर आपण जर का बघितलं तर मोठ्या संख्येने Congress चे कार्यकर्ते देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी Tushar gandhi यांनी बोलताना सांगितलं की दोन ऑक्टोबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष देखील आहे आणि त्यामुळे जो विचारधारेची लढाई आहे त्याचाच एक भाग म्हणून या पदयात्रेकडे आपण बघायला पाहिजे. पण यामध्ये महत्त्वाचा विषय आहे की जर का तुम्ही आपण बघितलं तर फ्री पॅलेस्टाईनच्या छत्र्या देखील यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या छत्र्यावर जो मेसेज देण्यात आलेला आहे तो Free palestine अशा प्रकारे दिलेला आहे. त्यामुळे भारत सरकारची जी आंतरराष्ट्रीय स्तरावरची जी भूमिका आहे त्याला घेऊन आता निश्चितच या पदयात्रेच्या माध्यमातून जे समर्थन केलं जात आहे की पॅलेस्टाईनला फ्री करावं, त्याला घेऊन मोठी चर्चा रंगणार आहे.
हो, नक्कीच.
आपण बघू शकतो की या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने नागरिक जरी दिसत असले तरी पॅलेस्टाईनचा झेंडा असताना पॅलेस्टाईनचा मॅसेज असलेल्या छत्र्या देखील घेऊन काही नागरिक सहभागी झालेले आहेत.
अगदी त्यामुळे या पदयात्रेला तुषार सुरुवात झालेली आहे. या संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणूनच घेत राहू. धन्यवाद या माहितीसाठी.